नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 5 ऑक्टोंबर 2024. तर पुढील हवामान अंदाज आपला 9 तारखेपर्यंत म्हणजे 9 ऑक्टोंबरपर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजेच एकूण आपल्या राज्याच्या जिल्ह्यामध्ये पाऊस परिस्थिती कशी राहील आणि पावसाचे प्रमाण किती राहील कोणत्या भागामध्ये आपण हे सांगणार आहोत आणि वातावरण कोरडे कोणत्या भागामध्ये राहणार. तर सध्या 4 तारखेपासून 4 तारखेला, 5 तारखेला, 6 तारखेला, 7 तारखेला, 8 तारखेला, 9 तारखेला ह्या पाऊस हा तुफान सांगितलेला आहे. जोरदार स्वरूपाचा पाऊस, भयंकर पाऊस असं सांगितलेला आहे. आणि पाऊस तसा पडणार आहे का किंवा नाही पडणार आपण ह्या त्याच्यामध्ये सांगणार आहोत. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकऱ्यांची सोयाबीन काढणी सुरू आहे आणि बऱ्याच उर्वरित शेतकऱ्यांची सोयाबीन काढणंसुद्धा झालेली आहे. आता सोयाबीन काढणं सुरू त्या भागामध्ये म्हणजेच विदर्भाचा भाग, विदर्भ आणि मराठवाड्याचा भाग, त्यामध्ये ह्या सोयाबीनचे क्षेत्र ह्या भागामध्ये जास्त आहे. आणि उर्वरित भागामध्ये म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र त्या भागामध्ये सुद्धा सोयाबीनचं क्षेत्र आहे, पण थोड्या प्रमाणामध्ये कमी आहे. आणि आपण जर पाहिलं तर ह्याच्यावर आपला पुढील हवामान अंदाज, तर आज 5 ऑक्टोबर, 5 ऑक्टोबरला तुफान पाऊस सांगितलेला होता. कोणी कोणी सांगितलं असेल ते माहिती. आज 5 ऑक्टोबर, तर 5 ऑक्टोबरला शेतकरी मित्रांनो त्यामध्ये आज नाशिक विभागामध्ये धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये वातावरण कोरडे राहणार आहे. त्यामध्ये एका दोन ठिकाणीच उगत तुरळक एका दोन ठिकाणीच फक्त पावसाची शक्यता, अशी जास्त सर्वदूर पावसाची शक्यता नाही. तसेच अमरावती विभागामध्ये सुद्धा वातावरण कोरडे राहणार आहे, त्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता, विदर्भामध्ये एका दोन ठिकाणी, त्यामध्ये नागपूर, भंडारा आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्येच एका दोन ठिकाणी पावसाची शक्यता अशी जास्त स्वरूपामध्ये म्हणजे आणि ती 5-10 4-5 मिनिटाचा पावसाची शक्यता आहे जास्त, आणि ती तुरळक एका दोन ठिकाणी, सर्वदूर पावसाची शक्यता नाही. मराठवाड्यामध्ये सुद्धा एका दोन मराठवाड्याचा जो दक्षिण भाग आहे, लातूर, धाराशिव, बीड या जिल्ह्यामध्येच जास्त पावसाची शक्यता. त्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस, त्यामध्ये म्हणजे विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस, गरगटे स्वरूपाचा पाऊस, वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि मराठवाड्याचा जो दक्षिण आपलं मराठवाड्याचा जो उत्तर भाग आहे त्यामध्ये परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा विखुरलेल्या एका दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये थोडंफार प्रमाणामध्ये आहे जालना जिल्ह्याचा जो दक्षिणेकडचा भाग आहे त्या भागामध्येच, आणि उत्तरेकडच्या भागामध्ये वातावरण कोरडे राहील. हिंगोलीमध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही शेतकरी मित्रांनो. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता एवढी काही नाही. म्हणजेच आजचं वातावरण आणि सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा तुरळक ह्या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे आज. आणि पंढरपूर, मोहो ह्या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि बार्शी, कुर्डवाडी आणि ह्या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता आहे आज. आता उद्याचा हवामान अंदाज, उद्या 6 ऑक्टोबर, उद्या 6 ऑक्टोबरला पाऊसमान वाढेल का? 6 ऑक्टोबरला सुद्धा उत्तर महाराष्ट्रामध्ये कुठलाही परिणाम होण्याची शक्यता नाही. त्याच्यामध्ये 6 ऑक्टोबरला तर 6 ऑक्टोबरला पाऊसमान वाढेल का? 6 ऑक्टोबरला सुद्धा कोणत्या भागामध्ये परिणाम होऊ शकेल? तर 6 ऑक्टोबरला नाशिक विभागामध्ये 6 ऑक्टोबरला नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा वातावरण असे कुठलाही जास्त बदल होण्याची शक्यता नाही. फक्त थोडेफार ढग येतील आणि त्यामध्ये पावसाची जास्त काही एवढी शक्यता नाही. त्याच्यामध्ये सुद्धा त्या ढग वातावरणामध्ये थोडा बदल आपल्याला दिसून येईल, पण पावसाची शक्यता नाही. तसेच अमरावती विभागामध्ये सुद्धा तेच वातावरण होणार आहे. अमरावती विभागामध्ये सुद्धा थोडेफार या 2 दिवसात तुमच्या मानाने थोडेफार ढग आलेले दिसतील उद्याच्याला, पण त्याच्यामध्ये सुद्धा काही पावसाची शक्यता नाही. विदर्भामध्ये वाशिम विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा असं काही मोठा बदल होण्याची शक्यता नाही, पण तिथं सुद्धा विखुरलेल्या स्वरूपाचा एखाद दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे, अशी जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही. आता मराठवाड्याचा भाग, तर मराठवाड्यामध्ये सुद्धा असं थोडाफार बदल होण्याची शक्यता, मराठवाड्यामध्ये थोडे ढग वाढण्याची शक्यता आहे त्यामध्ये सर्वच भागामध्ये, पण मराठवाड्याचा जो दक्षिण भाग आहे त्यामध्ये थोडं पावसाची अशी जास्त शक्यता नाही, म्हणजेच आजच्या तुलनेनेच वातावरण होणार आहे, त्यामध्ये सुद्धा काही जास्त बदल होण्याची शक्यता नाही. मात्र मराठवाड्याचा जो दक्षिण भाग आहे त्यामध्ये मात्र थोडा जास्त बदल होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये धाराशिव जिल्हा, मुख्यत्वे धाराशिव जिल्हा आणि लातूर जिल्ह्यामध्ये मात्र थोडंफार प्रमाणामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे, म्हणजेच उद्या. आणि आपण आता 7 तारखेकडे जाऊ. 7 तारखेला वाढण्याची शक्यता आहे कोकणामध्ये, तर कोकण आणि सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा पाऊसमान थोडीफार वाढण्याची शक्यता. त्यामध्ये सातारा, सांगली आणि कर्जत ह्या भागामध्ये मात्र मध्यम ते एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता उद्या शक्यता आहे. आणि आता 7 तारखेला आपण वातावरण पाहू. 7 तारखेला सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सांगत आहेत, मी असं सांगत नाही, सांगत आहेत, पण त्यामध्ये कुठे पाऊस पडणार आहे आणि कुठे पाऊस पडणार नाही आपण अंदाजमध्ये देणार आहोत. तर 7 तारखेला आपण अजून परत उत्तर महाराष्ट्रामध्ये सांगली, उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये मात्र वातावरण तरी कोरडंच राहण्याची शक्यता आहे. इथे सुद्धा मोठ्या काही बदल होण्याची शक्यता नाही 7 तारखेला पण. आणि अमरावती विभागामध्ये सुद्धा 7 तारखेला मोठा बदल होण्याची शक्यता नाही. आणि विदर्भामध्ये मात्र बदल होण्याची शक्यता आहे 7 तारखेला. विदर्भामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि विदर्भाचा जो पश्चिम भाग आहे इथं सुद्धा थोडेफार वाशिम ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा थोडेफार ढगाळ आणि तुरळक ठिकाणी जास्त थोडेफार मध्यम ते एखाद दोन ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. क्षेत्राने कमी असेल पण पाऊस मराठवाड्यामध्ये आणि उत्तर मराठवाडा त्यामध्ये गोदावरीपासून दक्षिणीचा भाग म्हणजेच लातूर आणि धाराशिव हे तेलंगणा लागत बॉर्डर, कर्नाटक लागत बॉर्डर ह्या जिल्ह्यामध्ये थोडीफार पावसाची जास्त शक्यता वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्येच बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण जो मराठवाड्याचा जो दक्षिण भाग आहे त्यामध्ये परभणी जिल्हा असेल, परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 7 तारखेला वातावरण बदल होण्याची शक्यता आहे. 7 तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा गंगाखेड, पालम, पूर्णा या तालुक्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तो पण पावसाचा सर्व दूर नसेल, उगा काहीतरी थोडंफार म्हणजे उगाच किंचित बदल होण्याची, जास्त स्वरूपामध्ये असं बदल होण्याची शक्यता नाही. सोलापूर, सांगली, सातारा इथे मात्र थोडाफार जास्त प्रमाणामध्ये बदल होण्याची शक्यता आहे.
तिथे मात्र बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई ठाणे या भागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आता 8 तारीख, 8 आणि 9 तारखेला पण ह्या 2 दिवसाचं घेऊ, कारण व्हिडिओ हा मोठा होत आहे. 8 आणि 9 तारखेला सुद्धा, 8 आणि 9 तारखेला विदर्भामध्ये, तर विदर्भामध्ये 8-9 तारखेला बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर त्यामध्ये पण पाऊस हा सर्वदूर नसेल, लक्षात घ्या अंदाज, सर्वदूर पाऊस नसेल, ढगाळ वातावरण बऱ्याच ठिकाणी असेल पण सर्वदूर पाऊस नसेल. हा सुद्धा पाऊस हलक्या ते मध्यम स्वरूपाचाच पडणार आहे. त्याचबरोबर आता मराठवाड्याचा भाग, मराठवाड्यामध्ये नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि परभणीचा पूर्व भाग या भागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये मात्र एखाद दोन ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. 8-9 तारखेला अशी जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही. आणि सोलापूर, सांगली, सातारा, पंढरपूर, कुर्डुवाडी, बार्शी या भागामध्ये आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये वाशिम तालुका या भागामध्ये, या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तसेच सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी तिथे पावसाची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्यम ते एखाद दोन ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाची पावसाची शक्यता आहे 8 आणि 9 तारखेला. तर हा झाला आपला 9 तारखेपर्यंतचा अंदाज. आणि शेतकरी मित्रांना पाऊस जोरदार स्वरूपाचा पडणार असे 4 तारखेपासून पडणार असे सांगितलं जाईल, तसा स्वरूपाचा पाऊस पडणार नाही. समुद्रामध्ये मोठी उथलपुथल सुरू झालेली आहे, सुरुवात आहे. पण सध्या जो पाऊसमान आहे तो दक्षिण भारतामध्ये पाऊस सुरू होत असतो, त्याच्यामुळे उत्तर भारताकडील राज्य आहेत आपल्यामध्ये, त्यामध्ये महाराष्ट्र, मध्य भारतामध्ये महाराष्ट्र येतो आणि त्यामध्ये उत्तर भारतामध्ये राजस्थान, हरियाणा हे जी राज्य आहेत त्या भागामध्ये मात्र वातावरण कोरडे राहते. आणि जर लयच मोठी समुद्रामध्ये उथलापुथल जर झाली तर त्याचा परिणामसुद्धा राजस्थानपर्यंतसुद्धा होऊ शकतो. पण सध्या तशी तरी परिस्थिती काही दिसत नाही आणि जर तसं जर झालं तर आपण त्याचा अंदाज देऊच पण अजून उद्याच्याला, पण हा तुर्तास 9 तारखेपर्यंतचा अंदाज आहे. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.